वसई विरारमध्ये सफेद वेलची, राजडी ह्या जाती होत्या. परंतु एका द्रष्ट्या व्यक्तिमत्वाने, बाहेर खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी बंधू उभे आहे, मध्ये मध्ये बऱ्याच खुर्च्या, प्रश्न उत्तराचा तास हा शेवटी आहे. शेवटचे पंधरा मिनिटात तुमचे सगळे प्रश्न सॉल्व्ह होतील. प्रश्न लिहून ठेवा, माझ्याकडे पाठवा, बरोबर. बसराई, श्रीमंती, वसई, रोबस्टाच्या लागवडी आपण करायचो. देश जगाच्या पाठीवरचा बलाढ्य केळी उत्पादक, जगाच्या उत्पादनाच्या तीस टक्के. Why not export? हा विषय भाऊंनी हातामध्ये घेतला आणि त्याच्यावर अभ्यास आम्ही केला. आजही माझ्याजवळ जे जे निर्यातीचे दाखले या ठिकाणी आहेत, का भारत देश, का महाराष्ट्र केळी निर्यातीमध्ये फेल झाला याचे सगळे रिपोर्ट्स माझ्याजवळ आहेत. आपल्याकडे निर्यातक्षम गुणवत्ताची केळी नाही, आम्हाला पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस माहीत नाही, आमच्याकडे कोल्ड स्टोरेज नाही, कूल चेन नाही, पॅकिंगच माहीत नाही. आणि म्हणून असंख्य वर्ष जगातला सगळ्यात मोठा केळी उत्पादक देश एक केळ्याची निर्यात करू शकला नाही. हे काम आपण हातामध्ये घेतलं. चौऱ्याण्णव साली विल्यम झेलिक आणि ग्रँड नाईन या तीन जातीची आयात या देशामध्ये केली. ग्रँड नाईन ही जात देशाच्या वातावरणामध्ये सरस ठरल्यामुळे, उत्कृष्ट उत्पादन आणि गुणवत्ता बागेची मिळाल्यामुळे ग्रँड नाईन या जातीलाच आपण देशामध्ये प्रमोट केलं तरच आपण निर्यातक्षम देश होऊ शकतो, हे पंच्याण्णव साली मांडलं. कारण जगाच्या बाजारपेठेमध्ये ऐंशी ते नव्वद टक्के ग्रँड नाईन या जातीची लागवड आहे, दहा ते वीस टक्के विल्यम्स आणि व्हॅलेरी या जातीची लागवड आहे. मग जर बाजाराला उत्तम गुणवत्तेची, लांब असलेली, सरळ असलेली, वीस एकवीस इंच त्याची लेंथ असलेली अशी जर केळी जगातला बाजार मागत असेल तर आम्ही केळी उत्पादकाचं काम आहे ग्राहकाला पाहिजे असलेल्या गुणवत्तेची केळी देणं हे आपल्यासाठी गरजेचं आहे. काही शेतकरी बंधू इलाकीची केळी मागायला लागले. मला सकाळी आमदार साहेब विचारत होते त्या छोट्या केळीचं काय भवितव्य आहे. मी त्यांना म्हटलं, भाऊ ती थोडी हाय व्हॅल्यू केळी आहे, महाग विकल्या जाते, परंतु तिचं कन्झम्पशन खूप कमी असतं. आणि म्हणून आज बाजारामध्ये जवळपास पंच्याण्णव सत्त्याण्णव टक्के ग्रँड नाईन ही केळी विकल्या जाते. दोन ते तीन टक्क्यामध्ये इलाकी आहे, रेड बनाना आहे, पुवन आहे, नेंद्रन आहे, ह्या जाती त्याच्यामध्ये विकल्या जातात. नेंद्रन ही चिप्सची व्हरायटी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आता चिप्सला मागणी आहे.
चिप्स आता अमेरिकेमध्ये एक्सपोर्ट व्हायला लागले आहेत आणि म्हणून उत्कृष्ट चिप्स बनवायचे असतील, पिवळ्या रंगाचा जो केरळ आणि तामिळनाडूमधनं चिप्स येतात ते सगळे या नेंद्रन व्हरायटीचे असतात. अठरा वीस किलोचं वजन या घडाचं मिळतं. साधारणपणे वीस रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत शेतकऱ्याला इलाखीचा आणि नेंद्रनचा दर मिळतो. परंतु या व्हरायटी उंच आहे, ह्या व्हरायटी माइल्ड क्लायमेटच्या आहे. पुवन मोठ्या प्रमाणामध्ये तामिळनाडूमध्ये चालते, त्या ठिकाणी आपण पाठवतो. रेड बनाना ही फ्युजारियम विल्ट नावाच्या रोगाला रेजिस्टंट आहे मोठ्या प्रमाणामध्ये. मी बावीस ऑगस्टला एकवीस ऑगस्टला मी राष्ट्रीय केळी संशोधन केंद्राच्या रिसर्च ॲडवायझरी कमिटीचा मेंबर असल्यामुळे एकवीस ऑगस्टला मी राष्ट्रीय केळी संशोधन केंद्रामध्ये मीटिंगला हजर होतो आणि बावीस तारखेला मी ठेणी या गावामध्ये गेलो, जो जिल्हा आहे तिथला. दोन हजार बारा सालामध्ये ठेणीमधनं अडीच हजार कंटेनर केळीची निर्यात झाली, परंतु पनामा नावाच्या रोगाने संपूर्ण ठेणी संपलं आणि आज त्या ठिकाणी पूर्णपणाने ती जागा लाल केळी या केळीने घेतली. मिनिमम दर आज ठेणीतल्या शेतकऱ्याला पस्तीस रुपये किलोपासून तर साठ रुपये किलोपर्यंत त्यांनी रेड बनाना विकला. परंतु ही सुद्धा जवळपास बारा ते पंधरा फूट उंच वाढणारी केळी आहे, माइल्ड क्लायमेटमध्ये येणारी आहे. उष्णतेमध्ये ही केळी येऊ शकत नाही. उष्णतेमध्ये हा लालबुंद जो रंग आपण बघता आहात हा येत नाही, याच्यावर हिरव्या रेषा येतात, म्हणून आपल्याकडे फारसा स्कोप नाही. बंथल नावाची केळी आहे, एकदा जरूर जळगावला येऊन घेऊन या आणि भाजी करून बघा. ही फक्त भाजीची केळी आहे. पिकलेली केळी स्पॉन्जी होऊन जाते, तुम्ही खाऊ शकत नाही, तिला चवच नाही. पण बंथलचे पकोडे आपण बनवा, आपल्याला पनीर पकोड्यासारखा पकोडा चव लागेल. ओरिसा या राज्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये वांग्याच्या भाजीशिवाय लग्न होत नाही, तसं ओरिसामध्ये बंथल केळीच्या भाजीशिवाय लग्न होत नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये बंथल ओरिसा राज्यामध्ये लागतं. हे सगळं करत असताना.